अजूनपर्यंत आली नाही. बायको, त्या बायको नुसती रडते जेव्हा आपण लग्न झालं. अबे, आरामात. काय झालं रडायला? काय झालं?
तुम्ही मला एकटीला सोडून निघून आला.
नाही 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 नाही, नाही. मी डुकरं पाठवणार होतो खायला. येता नाही का?
येता नाहीत का म्हणजे?
हा बरं, मला सांग.
डॉक्टरांनी मला हळू चालायला सांगितलं ना.
अगं हो ग बाई, बरोबर हळू चालायला सांगितलं. हा बरं, मला सांग, आता कितवा महिना चालू आहे?
12वा.
अबे आपल्या अंडरग्राऊंड बाळाला कितवा महिना सुरू आहे?
त्याला तिसरा महिना चालू आहे.
तिसरा महिना चालू आहे ना? तर मग आता आतापासून हळू नाही, येणाऱ्या 2-3 महिन्यानंतर हळू चालायचं आहे असं डॉक्टरांना सांगितलं. मग का रडू नको, अबे टेंबले रडू नको ना. काय झालं रडायला?
मला
हा
ना आवड पडली.
अरे तर बाई बरोबर आहे. कसं आहे ना, अशाच बायकांना आवडच पडते. बरं मला सांग, तुला कशाची आवड पडली?
मला ना मटण खावीशी वाटते.
हा डायरेक्ट मटण? अभि अशा वेळेस बाळाला चिंच खावंसं वाटते, बोरं खावंसं वाटते, म्हणजे आंबट वस्तू. हे काही नाही, डायरेक्ट मटण.
मटण खावीशी वाटते. मी नाही.
मटण पाहिजे म्हणते, मटण. काही का मटण उटण खाते? चांगल्या वस्तू खाल्ल्या पाहिजे.
मला मटण खायची आहे.
मटण खायचे का? बायको भेटली बे, मटण खायचं म्हणते इले. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बरं मला सांग इकडे, तुला मुलगा पाहिजे की मुलगी पाहिजे?
काय? मला मुलगी पाहिजे.
मुलगा पाहिजे.
मुलगी.
हा, मुलगी पाहिजे आणि मोठी झाली का लफडे करायला बरी होते. एखाद्या पोट्याचा हात धरानं जाईन गार्डन मध्ये.
काय बोलता?
हा आणि मग म्हणन, धीरज हुआ अब कम, राजेश आने लगा, सुबह और शाम को राजेश घुमाने लगा, ओ आशिकों की लिस्ट मेरी बढ़ने लगी, मैं पटती रही भीड़ जमने लगी, ओ क्या ये मेरा सातवां आठवां प्यार है, बोलो माँ क्या ये मेरा सातवां आठवां प्यार है. अशी बोला मोठी झाली का?
तरी मला मुलगी पाहिजे.
नाही मुलगा नाही, मुलगा. अरे मुलगा झाला त्या घराला दिवा येईन.
हा, मोठा चांगला दिवा.
मग
हा, गाडीवर बसते करून गाडी चालवतात.
अरे वा, बे, हे माझे सगळे दोस्त आहे. याची गाडी आणि माझे दोस्त काय जोरदार आहे. अरे एक एक जोरदार दोस्त आपला.
मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी.
तेच तर म्हणतो, अभि असा प्रकाश जिंका गार्डन मध्ये पाहायला लागून कुठं गेली तर.
मला मुलगी पाहिजे, मला मुलगी पाहिजे.
मुलगा पाहिजे, मुलगी पाहिजे.
हो.
एक काम करू आपण, आपण लिंगभेद चाचणी करून टाकू.
काय? नाही नाही नाही, मुलगा हो नाही तर मुलगी हो, काहीच हो, पण लिंगभेद चाचणी करू नये हो प्लीज, मी तुमच्या पाया पडते.
अग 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 नाही का माझी बाई, लिंगभेद चाचणी करणं हा कायद्यानं गुन्हा आहे, मला माहित आहे. मी तुझी मजा घेत होतो. पोरगा हवा पोरगी जे ते पाहिलं जाईल नाही का?
हो ना, तुम्ही काही लिंगभेद चाचणी वगैरे करणार नाही ना?
हा. नाही नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
मजाक केली ना?
हा, एक आयडिया माझ्याकडे.
तुमच्याकडे आयडिया?
हा, अरे मग आता आयडियाचं कव्हरेज आहे घरावर, डोक्यावर नाही.
तुम्हाला आयडिया पण आहे? हो, कुठला सांगा ना.
ऐक काय ना, आपण आपल्या बाळाशी डायरेक्ट बोलून टाकू.
काय बोलताय का?
अबे बोलता येते, डायरेक्ट फोनवर बोलता येते.
हो, लावा ना फोन, लावा ना.
हा, लाव लाव लाव.
हो,
हा, आमच्या मदन पांढरेवाल्याकडे माझा मोबाईल आहे, चार्जिंगवर दिला आता. ना, ना, ना.
दुसऱ्याकडे ठेवते मोबाईल, पॅन्ट लावून हिंड म्हणतात, नुसती लुंगी लावून हिंडते.
ए, माझा इगलचा खर्रा बनवतो ना ना.
हा,
तिकडं बा,
कशाला तिकडं पाहू, तिकडं कोण आहे?
अबे तिकडं बा,
तिकडं कशाला पाहू, तिकडे कोण आहे?
काही काळाचा आहे मला लुंगी तू
यायचा काही पाहिलंच नाही, ते तिकडं पाहिलं.
काय बोलते बे तू?
करायला
इकडं. पुष्पा पिक्चरची लुंगी हो माझी, त्यांना घातली मग मी ना घातली.
लुंगा
हा एवा
का भाऊ?
मोबाईल
तुम्ही बरोबर बोलत नाही म्हणून मी तशी बोलते.
ठीक आहे. इकडं एक हात आपल्या कमरेला लाव तिकडं.
सांगा. माझ्या कंबर, माझ्या कंबरात हो आहे.
हा आहे ना. आणि एक हात माझ्या हातात हात टाक, कवरेज येईल ना बे.
कशाला? म्हणजे हे असं हातात हात टाकला तर कवरेज येते, म्हणून हे पोट्टा पोट्टी असे हिंडतेत का?
मग काय तर. हा
पहिलं नव्हतं माहित मला. आंबे विकायच्या पेक्षा हात धंदा केलो असतो.
विकणार आंबे पाय का फोन लावतो मी डायरेक्ट बाळाशी बोलतोय ना आपण.
पडला पडला. हो बोला.
ठीक आहे, नाही कवरेज नको सोडशील. पागल झाली का तू?
अरे मला वाटलं तुम्हाला मिरगीचा झटका बिटका आला का?
मिरगीचा झटका हो का हा? बे माझी कवरेज आहे बे.
हे एवढं व्हायब्रेट करते ना जी,
मग रिंग हो माझ्या मोबाईलची. इकडे
रिंगस एवढी तर माणूस कसा असेल म्हणतो.
झाला.
जप्पा.
आता रिंग देतो.
बापरे, हात कापू सोडला रे.
हा, लागला लागला.
लागला.
हा, हॅलो हॅलो बापू, कसं आहे मा? का बा पिल्लू, जिलेबी पाहिजे, लाडू पाहिजे, तुझ्या मायले मटण पाहिजे का? मटण नको? नाही मा, नाही नाही नाही, मटण नाही. हा जिलेबी पाठवतो. हा, आणि डाळ भाजी पण आणि भात बी आहे, गरम गरम आहे, खाऊन घेतो. पाठवतो पाठवतो. पाय का म्हणते हा? का मटण खातो तर संडास कुठं करतो? आतापासून पाहिलं.
बापरे, या जगात येण्या आधीपासून याला एवढा विचार नाही. मला असं वाटते की हा जन्मल्यानंतर ना हगणदारी मुक्त अभियान एकदम चांगल्या पद्धतीने चालू.
चांगल्या ना, सकाळभर साऱ्याचे वावर खराब करून ठेवून.
का म्हणते तो?
हा हा, का मग बापू? हा, जिलेबी का? हो हो, जिलेबीचा SMS पाठवतो, खाऊन घेतो. हा, म्हणजे इनबॉक्स मध्ये जा, जिलेबी घे ना, खाऊन घे, ठीक आहे. हा, का आईशी बोलते? हा, बोल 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 बोल, अरे बोल.
माझ्याशी माझी आठवण येणारच आहे ना.
हा,
हॅलो बापू, का? आ?
रडू नको. अहो टेमले, रडू नको ना. काय झालं रडायला?
This number busy म्हणते.
शाला असं कसं रे बे? आताच डॉक्टर कडून तपासून आणलं याले. हा, पुन्हा लावतो, पुन्हा लावतो. हा बापू, हा हा हा, बोलते का? हा हा, थांब, देतो देतो. हा, जिलेबी दिली ना, इनबॉक्सचा मेसेज पाठवला, हा जिलेबी खात होता नाही का?
हा. का?
हा घे, बोल बोल बोल. हा बोल.
हॅलो बापू,
अहो टेमले, रडू नको ना. काय झालं?
तुम्ही नंबर डायल केलेला अस्तित्वात नाही आहे म्हणते.
मी मुकेश अंबानीला भेटून येतो उद्या. कसं आहे ना, नेटवर्कचा प्रॉब्लेम राहते कधी कधी नाही का? आता एक काम कर ना, रडू नको. काय आपला बाळ जन्माला आला तर त्याला भेटून घेजो, पाहून घेजो, डायरेक्ट लाईव्ह
हा, तू तसंच करतो.
नाही का? बरं, आता आपला बाळ जन्माला येणार आहे, त्याच्यासाठी दोन पैसे कमवून ठेवले पाहिजे, तर मला माझ्या कामाला लागलं पाहिजे नाही का?
हो.
तू एक काम कर, हा मोबाईल घे, चार्जिंगवर लावतो तिकडं.
काहून तुम्हाला नाही ठेवताय का?
मला बिझनेस करायचा आहे माझा.
हो का? हा, असं लुंगी गिंगी नको लावा.
काऊन?
काहून म्हणजे गावातील बाया मला म्हणते, करू नये तुझा नवरा नुसता लुंगी लावून हिंडते म्हणते.
काय म्हणते असं?
बाय म्हणते परकर सांभाळून ठेव, नाही तर उद्यापासून परकर लावून हिंड.
अच्छा, असं का?
मग
साऱ्या बायले लुंग्यास वाटतो सागरे. हे माझी स्टाईल हो, एअर कंडिशनर लुंगी है, किधर से भी देखो हवा हवा.
तुझ्या जवळ रावर तर असेल ते जातो मी.
जा जा जा. ए, इकडे
का म्हणाल्या?
इकडे. साला कासव शर्यत हारून जाईल नाही का? बरं, काय बनवशील? घरी गेली का?
बनवू काही बनवू नाही का?
हा, स्वयंपाक वगैरे. हा,
उजल्या मसाल्याची कढी बनवू.
उजल्या मासऱ्याची कढी काय बी. एक काम कर,
अंडे आणू का?
अंडे आणते. एक काम कर, बकऱ्याच्या अंड्याची भाजी बनव.
कोणत्या नवरा होता?
ते तुला माहित आहे कोंबडी अंडे देते, मग अंड्याची भाजी बनव ना.
जातो बापा, मस्त शिवा देते. आपण नवरा केला होय.
जा. मी काय म्हणलं, अजून हळूहळू जा. 9 महिने 9 दिवस चालेल इथंच होऊ दे. खाले डुले खानान गेले, कावळ्याच्या हाती दिला कारभार ना हागून भरवला सारा दरबार. बायको नशिबाले लागले. आता गेले तर सांगितलं मला बिझनेस करायचा आहे. आता कसं लोकांना मूर्ख बनवायचं काम सुरू केलंय मी. आपल्याला पैसे तर कमवायचे आहे. बायकोला आता म्हणजे मी बाप होणार आहोत, तर म्हणून मी नवीन बिझनेस सुरू केला आहे. तर चला आपला बिझनेस सुरू केला पाहिजे. जडीबुटीचा बिझनेस. अरे बाबा, अरे या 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 या. डोकं दुखे, ताप दुखे, सर्दी दुखे, पोट दुखे, सगळ्या दवाईचा इलाज आहे आपल्याकडं. हिमालयाच्या चोटीवर जाऊन मी या औषधीचा मी शोध लावलेला आहे. या या या, कोणाची काही तब्येत खराब असेल तर आत्ता ठीक करून देतो. या. चला देवा बोनी दे रे, चांगलं गिराईक पाठवा. आता तरी फुकट गिराईक नको पाठवू.
काय हो दवाईवाले भाऊ, नाही कुठल्या प्रकारची औषधे आहेत तुमच्याकडे?
हा, माझ्याकडे सगळ्या प्रकारची औषधी आहे.
सगळ्या प्रकारचे?
हो, म्हणजे कसं आहे, डोकेदुखी, तापदुखी सगळं.
हो का? बरं बरं, पण मी विचारू शकते ना?
बिलकुल बिलकुल, बसा ना जी.
अच्छा अच्छा अच्छा. हा काय?
हा हा लचक्या कांदा.
लचके कांदा.
हा,
बरं, यानं काय होतं?
यानं काय होते माहिती आहे का, ज्याची कंबर लचकली तर हा कांदा घ्यायचा, उकळायचा आणि कचकच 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 असा घेऊन कमरेला लावून घ्यायचा, कंबर दुखणं बंद.
अरे वा, छान औषधी आहे तुमच्याकडे.
हा,
आणि हे काय?
हे चिरकांडी मिरची.
हिनं काय ना बाई, म्हणजे पोट वगैरे खराब झालं ते मिरची घ्यायची, त्याला असं बारीक करायचं आणि कचकच कचकच खाऊन घ्यायची.
हो,
हा, पोट साफ. दुसऱ्या दिवशी कोणाची वावरं खराब करा, म्हणजे वावरं चांगलं ठेवा, घरी जाऊन शौचालय म्हणजे बांधा चांगलं तिथं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा का बाई, हा सुरकुत्या वांगा.
यानं काय होतं?
ये ना काय होते बाई माहिती आहे का? म्हणजे कसं आहे ना, जसं जसं माणसाचं वय झालं का त्याच्या चेहऱ्यावर अशा सुरकुत्या येतात नाही का जी, तर ह्या वांग्याचं काय करायचं, उकळायचं येले ना चेहऱ्याला लावून घ्यायचा, सुरकुत्या येणं बंद.
हो, अच्छा. अरे वा,
अभी भी मैं जवानूनच म्हणन तुम्ही. हा
छान आहे औषध तुमच्याकडे. आणि तेल कशाचं आहे हो?
हे तेल का, हे चुरुकणीचं तेल आहे बाई.
काय?
हा, म्हणजे जो चुरकत असला का नाही, बोट नाही का ते लहान पोरं बोट चुरकते नाही की, त्याला गंजा गंजाना पाजाचा नाही जा. याची तब्येत पाहिली का? ढोरेगावचा ढोरमुरा हो बाई,
पण यानं काय होतंय?
जो खाईन मुरा माणूस होईन पुरा. नाही तुझ्या कामाची वस्तू नाही, राहू दे.
अहो, तुम्हाला एक विचारू का?
दोन विचार आहे, एक नको.
मला ना असे वेगवेगळ्या प्रकारचे भास निर्माण होतात, मला स्वप्न दिसतात.
बरोबर, स्वप्न दिसते का बाई?
असं का होते मला?
हा बाई, काय ना, मी नारीचा हात पाहून नाडीची परीक्षा करतो.
हो,
हा हा बाई, देता का हात म्हणलं, हात म्हणलं.
काय? अहो, काय करताय तुम्ही?
बाई, यातच तर माझी ताकद आहे जी. मी असंच हात पाहतो बायाची. बाई मला सांग, तुझं पोट दुखते का?
हो, मध्ये मध्ये दुखतोय.
असं असं डोकं वगैरे दुखते का?
अहो, डोकं तर नेहमीच दुखतंय माझं.
असं असं असं. बाई तुला असं चक्कर उक्कर येते का कधी?
आता डोकं दुखल्यानंतर चक्कर येणारच ना.
येणारच आहे, येणार, बरोबर बरोबर. बाई एक गोष्ट विचारू का?
विचारा ना.
बाई तुला आंबट खायची इच्छा होते का?
हो.
होते का? बाई तुझ्या हाताकडे पाहून असं वाटून राहिलं तुला एड्स अजिबात नाही होणार.
काय?
एड्स अजिबात. दाखव बाई हात, पुन्हा पाहतो ना बाई मी हात.
पुन्हा हेच का हेच?
फक्त दोन्ही दाखवा, काही फरक नाही पडत. बाई आंबट आंबट खायची इच्छा होती नाही तू?
हो,
हो का? बाई एक गोष्ट विचारू का?
विचारा ना.
तुझं लगीन झाला आहे का?
लगीन?
हो सांग ना.
लग्न?
हो सांग ना, सांग ना.
लग्न?
हो सांग ना.
वाचवा, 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 अहो, कोणीतरी वाचवा मला.
अरे ओरडू नको, अरे ओरडू नको.
ए! अरे, एक सुंदर सुंदर मुलगी बघून तिच्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न करताय. आत्ताच्या आत्ता तुला पोलिसात फोन लावतो आणि तक्रार करतो. हा? आत्ताच्या आत्ता पोलीस मध्ये देतो तुला.
नाही नाही नाही, आजी पोलीस वाला नको रे. आजी मागी माई बायको पोटाना आता लेकराचा बाप होणार आहो मी आता, मला जाऊ द्या.
जाऊ देऊ.
हो.
काय म्हणत होतास तिला?
या बाई का, या बाईचं पोट दुखत होत, तिने मी ना औषधी दाखवली.
हा हा,
आता म्हणे पोट दुखायची औषधी दाखव, मी ना लचक्या कांदा दाखवला, साऱ्या औषधी दाखवल्या. मी सभ्य माणूस आहे जी, काळजी
खोटं बोलतोय हा.
काय ना
हा विचारत होता तुझं लग्न झालं का, पोट दुखते का, तुला आंबट खावंसं वाटते का, काय काय प्रश्न विचारत होते.
म्हणजे साला तुला पोलिसात द्यावंच लागेल.
नाही नाही अरे नाही नाही, नको जी, नको नको नको, नाही नाही नाही.
हा, आत्ताच्या आत्ता फोन करतो, आत्ताच्या आत्ता फोन करतो. हॅलो पोलीस स्टेशन. नको, मग तुला या केलेल्या पापाची शिक्षा तर व्हायलाच पाहिजे.
बोला तुम्ही जे म्हणाल मी ते करेन.
नक्की करशील? मग तुझी शिक्षा म्हणून मी तुला एक काम सांगतोय.
हा बोला ना. हा
इकडे बघ, तो माणूस दिसतोय,
हा हा, सूटबूटवाला.
त्याला इथपर्यंत आणायचं.
हा हा हा, आणतो.
करशील? आण त्याला. आणि एक मिनिट, त्याला इथं जेव्हा आणशील, आम्ही त्याला इथं बोलवलं म्हणून त्याला करता कामा नये.
हा हा, नाही नाही, हा हा, घेऊन.
घेऊन ये त्याला.
ए, तुझं सामान बाजूला ठेव.
हो, सामानवरून आठवलं, तुमच्या कामाची एक दवाई सांगू का?
काय तुझ्या कामाची एक दवाई सांग.
जो खाईन मुरा माणूस होईन पुरा.
आणि मग मी लावलो फोन तर का होईल तुझं?
नाही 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 नाही.